अट्टल घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गस्ती दरम्यान बेड्या ठोकल्या. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 30 सप्टेंबर 2025 रोजी रात्री चेहेडी पंपिंग आणि पळसेगाव परिसरात फिर्यादी सौ स्नेहा किशोर पाटेकर, वय 23 वर्ष, राहणार चेहेडी पंपिंग, नाशिक रोड आणि सौ सुप्रिया रावसाहेब दिघे, वय 29 वर्ष, राहणार शीतल रेसिडेन्सी, फुलेनगर, पळसे, नाशिक रोड यांच्या बंद घराची चोरी घरफोडी झाली होती. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथक करत होते. वरिष्ठांनी नमूद गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे घरफोडी चोरीसारख्या गुन्ह्यांना आळा बसण्यासाठी वरिष्ठांनी सक्त रात्र गस्त करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस अंमलदार महेंद्र जाधव, पोलीस अंमलदार सागर आडणे, पोलीस अंमलदार अरुण गाडेकर, पोलीस शिपाई रोहित शिंदे, पोलीस शिपाई योगेश रानडे असे गुन्हे शोध पथकाच्या वाहनाने 30 ऑक्टोबर 2025 रोजी गस्त करत असताना त्यांना सिटी लिंक बस डेपो, सिन्नर फाटा परिसरात सराईत अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार सागर दत्तात्रय गरड हा 33 वर्षीय, राहणार कोणार्क नगर, शिवसागर बिल्डिंग, जत्रा हॉटेल, आडगाव, नाशिक हा संशयितरित्या फिरताना दिसून आला. त्याला पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पोलीस खाक्या दाखवत त्याच्याकडून नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील तसेच 486/2025 आणि 487/2025 असे दोन घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून एकूण 2,43,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.